आज 10वा दिवस आहे आणि आज या ठिकाणी पूर्ण विधिवत या ठिकाणी दशक्रिया विधी आपण या ठिकाणी करतात. काय नेमके याच्या मागचं हे होतं आणि काय सांगणार प्रशासनाला?
प्रशासनाला आमच्यासाठी आज संपलेला आहे आणि त्यांच्या आत्म्यास सद्गती मिळो याच्यासाठी म्हणून हा दशक्रिया विधी आहे. गेली 10-15 वर्षापासून इथं सातत्याने अपघात होत आहेत, नाहक बळी इथं जात आहेत, 100च्या आसपास आतापर्यंत इथं बळी गेलेले आहेत आणि कारण नसताना लोक इथं मृत्युमुखी पावत आहेत. आपल्या घरी जाण्यासाठी कुठून बाहेर गावावरून आलेले असे लोक ज्यांना माहिती नाही, मृत्यूची कल्पनाही नाही, काही समजतही नाही, त्याच्या आतमध्ये सगळं हे जात आहे. प्रशासनाच्या चुकीमुळे इथं जिवंत अग्नी देऊन इथं त्या दिवशी अग्नितांडव जो झाला आणि त्याच्यातनं ही तिरडी आंदोलन आम्ही त्या दिवशी उभं केलं, त्याच दिवशी आम्ही त्यांना सांगितलं होतं 48 तासामध्ये जर ठोस निर्णय या नवले पुलाबाबत जर तुम्ही घेतला नाही तर इथंच आम्ही दशक्रिया सुद्धा घालू. त्यानुसार आज आम्ही दशक्रिया घालतोय. आता 10 दिवस उलटत आले तरी देखील अजूनही कुठल्या प्रकारची ठोस अशी उपाययोजना कुठलीही घोषित झालेली नाहीये. तर याचं दुःख आहे आम्हाला. परंतु आता आज दशक्रिया आज संपल्यानंतर 15 दिवसाची आणखी आम्ही आज त्यांना मुदत देतोय की हा एलिव्हेटर ब्रिज पहिला बांधायला लगेच सुरुवात तातडीने करा. जर तसं नाही झालं तर येत्या 15 दिवसामध्ये हा रस्ता खोदून आम्ही रस्ताच बंद करू टाकू.
नेमक्या अडचणी काय आहेत त्या सुरू करण्यासाठी काम?
या मलाच कळत नाहीये, कारण जर केंद्रीय मंत्री जर गडकरी साहेब म्हणतात की 3000 कोटी रुपये 2021 पासून त्यांच्याकडे जर पडून आहेत, रस्ता करण्यासाठी लागणारी जर निधी जर त्यांच्याकडे उपलब्ध आहे, याचा अर्थ प्रशासनाकडनं प्रस्ताववरती व्यवस्थित जात नाहीये आणि प्रस्ताव न गेल्यामुळे तो मंजूर होत नाहीये आणि मंजूर होऊन त्याच्यावरती काम होत नाहीये. इथं भौगोलिक परिस्थिती तशी आहे की दुसरीकडनं म्हणजे कात्रजचा जो जुना रस्ता आहे त्या रस्त्याने वाहतूक वळवता येऊ शकते, इथं काम करायला तशी अडचण नाही, तरी देखील 15 वर्ष 100 बळी होस तोपर्यंत हे प्रशासन का वाट पाहतंय हा खरा प्रश्न आहे.
अर्थात तिरडी आंदोलनानंतर आता दशक्रिया विधी, आता 15 दिवसानंतर नेमकं तुमचं पाऊल आणि आंदोलन स्वरूप कसं असणार?
आंदोलनाचं स्वरूप आमचं काहीच नसणार आहे. आम्ही स्पष्ट आणि क्लिअर सांगतोय की हा संपूर्ण रस्ता आम्ही मशीनच्या द्वारे खोदून टाकणार, हा रस्ता आम्ही बंद करून टाकणार, कारण नाहक बळी जर जात असतील आणि आज तागायत इथं तिथे कुठे ना कुठेतरी बातम्या कळत होत्या, परंतु आता घरापर्यंत उमऱ्यापर्यंत येऊन मृत्यू थांबलेला आहे. तर आता तर आम्ही शांत बसू शकत नाही, कारण आम्ही आमच्या मरणाची वाट पाहू शकत नाही.
स्थानिक नागरिक म्हणून नवले पूल जागा आमच्या घराच्या जवळ असून देखील या ठिकाणी यायची आम्हाला प्रचंड भीती वाटते. नवले पूल नाव ऐकलं तरी भीती वाटते आणि या ठिकाणी यायची इच्छा होत नाही. पुढचं काम नाही झालं तरी चाललं असं वाटतं, कारण काम नाही झालेलं परवडलं जीव जाण्यापेक्षा, अशी सिच्युएशन होतीये. वारंवार या ठिकाणी अपघात होत आहेत. प्रशासन मात्र काही घटना घडली की तात्पुरती काहीतरी येऊन आम्हाला गाजरं देतात, आश्वासन देतात आणि ऍक्सिडेंट होताना मात्र काही थांबत नाहीत. वारंवार या ठिकाणी मोठे मोठे ऍक्सिडेंट होत आहेत, जे 8 बळी या ठिकाणी गेले, त्याच्यानंतर देखील वाहनाला वाहनं धडकत आहेत आणि काही कारण देऊन इथं आम्हाला दरवेळी फक्त दिशाभूल केली जाते, याच्यावर ठोस कारण कार्यक्रम कुठलाही राबवला जात नाही. जर एवढे पगार देऊन या कामासाठी अधिकारी आपण नेमतो आणि एवढा राष्ट्रीय महामार्ग आहे, हा काही लोकल नाहीये, त्याच्यावर अजूनही ठोस उपाय होत नाहीये. घरातील कर्ते लोक जात आहेत, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत, पण प्रशासनाला जाग येत नाही. हे निश्चितच एक दुर्भाग्य आहे. कोणाला माहित आहे की नाही माहित नाही, पण या रोडचं काम चालू असताना या ठिकाणी गोलमाल पिक्चरचं शूटिंग झालं होतं, तर ते शूटिंग करताना पासून यांनी इथं गोलमाल करायचं का, हा गोलमालच त्यांनी डोक्यात ठेवलेला दिसतोय. म्हणून आम्हाला निश्चितच नवले पुलाची जागा आमच्या स्थानिक नागरिकांच्या जवळ असल्याची भीती देखील वाटते व त्रास देखील होतो की आमच्या जवळच्या जागेचं नाव हे खराब होत चाललेलं आहे.
काळ्याच्या पडद्याआड गेलेले हे सगळेच मृत्युमुखी पडलेले आणि अग्नितांडव त्या दिवशी जो झाला त्या अनुषंगाने भूपेंद्रभाऊ मोरे आणि पंचक्रोशीतल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आज दशक्रिया विधी घेण्याचा कार्यक्रम आम्ही इथे घेतलेला आहे. एवढं सगळं करून सुद्धा प्रशासनाला जाग यायला तयार नाही आहे. किती लोकांचे अजून बळी घेतल्यानंतर तुम्ही याच्यावरती उपाययोजना करणार आहात? मंत्री आले, हवाई मंत्री आले, अजून इथले आमदार आले, खासदार आले, सगळे लोक येऊन गेले. तुम्ही 5000 रुपये दंड इथं सांगितला, पैसेच फक्त, म्हणजे कुठलीही गोष्ट झाली की त्याच्यावरती तुम्ही फाईन लावणार का आणि पैसे उकळणार का? हेच प्रशासनाचं आजकालचं कार्य राहिलंय का, हे मला तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विचारायचं आहे. आपण उपाययोजना काय करत आहात? सिग्नलला किती लोक उभे असतात? आतापर्यंत एवढे बळी जाऊन सुद्धा तुम्ही स्पीड गन इथे लावलेली आहे, त्याच्यावरती अंमलबजावणी किती होते, तरीही लोक येतातच ना. मग याच्यावरती प्रशासनाने ठोस उपाय केले पाहिजेत. इथे रस्ता क्रॉस करण्यासाठी अडचण आहे, स्कायवॉक इथे झाला पाहिजे, याची उपाय आम्ही गेले 20-25 वर्षापासून इकडे सगळे हा कार्यभार पाहत आहोत. कितीतरी नवतरुणींचा असेल, सगळ्याच लोकांचा जो इथे अंत झालेला आहे, हा अंत आमच्यासारख्या नागरिकांना बघवत नाही. याच्यावरती लवकरात लवकर उपाययोजना व्हावी अशी आमची कळकळीची विनंती असून येत्या 15 दिवसामध्ये जर याच्यावरती कार्यवाही नाही झाली तर खरोखर आम्ही हा रस्ता खोदून काढू, रस्ता बंद करू. याच्यावरती प्रशासनाने पर्यायी रस्ता म्हणून उपाययोजना करण्याची तयारी करायला सुरुवात करावी. धन्यवाद.
त्या कामाचं नियोजन करूनच कामं करतात ना, मग हे तीव्र उतार का लक्षात आले नाहीत? आणि आता सुद्धा निधी टाकलाय, शासन सांगतं आम्ही काम करणार आहे, आम्ही काम सुरू करणार आहे, हे नियोजन करणार आहे, ते नियोजन करणार आहे, परंतु अपघात होताना काही थांबेनात. आणि त्याच्यावर गडकरी साहेबांनी सांगितलं की 3000 कोटी आमचे पडून आहेत, मग ते केव्हा तुम्ही करणार? अजून 300 लोक मेल्यावर करणार आहे का? लोकांचा आज ज्या कुटुंबातली माणसं जातात त्यांचा जीव काय होत असेल ते त्यांच्या कुटुंबातील लोकांना जाऊन विचारण्याची सुद्धा आम्हाला जवळ जाऊन बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही की त्यांच्या कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाले. आत्ताच्या ह्या अपघातामध्ये एकाच घरातली 5 माणसं गेली, काय करायचं त्या लोकांनी? तर शासनाने आपला जो शासन जे कशासाठी असतं की लोकांच्या हितासाठी शासन असतं, मग लोकहित लक्षात घेऊन त्यांनी हे दोन्ही रस्त्यांचं नियोजन पूर्ण चांगलं करून लवकरात लवकर करावं आणि लोकांचे जीव कसे वाचतील हा प्रयत्न व्हावा याच्यासाठी हा या ठिकाणी.